हे आज आपण करमाळा शहरातील सुतार गल्ली या ठिकाणी आलेलो आहोत. आज अ, महाराणा प्रतापसिंह यांची जयंती, चारशे चौऱ्याऐंशीवी जयंती आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मंडळाचे क- सदस्य, कार्यकर्ते आहेत. नेमके काय काय सामाजिक उप उपक्रम राबवलेले आहेत आणि अ, क्रांतिसूर्य महाराणा प्रतापसिंह यांची जयंती नेमकी कशा प्रकारे राबवली जाणार आहे का, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर, आपलं नाव काय?
किरण परदेशी.
बरं, काय काय कशा प्रकारे कार्यक्रमांचं नियोजन या ठिकाणी केलं?
महाराणा प्रताप जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे आपण भव्य रक्तदान शिबिर घेतो. गेल्या वर्षीसुद्धा अ, रक्तदान शिबिरामध्ये जवळजवळ शंभरच्या वर ब- बॅग डोनेट झाल्या होत्या. हा, एकशे पस्तीस एकशे पस्तीस बा बॅग डोनेट झाल्या होता. याही वर्षी उत्स्फूर्त असा नागरिकाकडून प्रतिसाद मिळत आहे आणि आत्तापर्यंत जवळजवळ पन्नास बॅगचं कलेक्शन इथं झालेलं आहे. आणि त्यानंतर उद्या अ, महाराणा प्रताप जयंतीनिमित्त म भव्य असं महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि सर्व समाजाला, सर्व समाजातील घटकांना ह्या महाप्रसादाचं वाटप करण्यात येतं. तसंच सकाळी उद्या महाराणा प्रतापांचा दुग्धाभिषेक होईल. त्यानंतर दुपारी अ, महाप्रसादाचं नियोजन आहे आणि संध्याकाळी पाच वाजता भव्य अशी मिरवणूक शांततेत एकदम सर्व आमचे मंडळाचे कार्यकर्ते एकदम शांततेत नियोजनबद्ध असा <clears throat> मिरवणुकीचा कार्यक्रम पार पडतो. अशा प्रकारे महाराणा प्रताप जयंतीचा उत्सव आम्ही साजरा करतो.
मिरवणुकीचं नियोजन कशा प्रकारे आहे? म्हणजे अ, आता कारण की पारंपरिक वाद्य असतात, डी जे किंवा घोडे, हे काय काय कशा प्रकारचं नियोजन आहे?
पारंपरिक वाद्य, पारंपरिक वाद्य, घोडे, डी जे वगैरे काय नाही, डी जे नसतोच, पण पारंपरिक वाद्य आहेत. त्यानंतर घोड्यावरती रणरागिणी आमच्या बसणार आहेत आणि दांडपट्टा वगैरे असे चांगले मर्दानी खेळ आमच्या लिजिम हे दाखवणार आहोत.
म्हणजे महाराणा प्रताप यांच्या अ, कार्यकाळातला जर एक दांडपत्ता किंवा इतर साहित्य चालू जातो, त्याचं प्र- प्रात्यक्षिक दाखवलं जाणार.
कार्य हां हां त्या प्रत्या त्याचं प्रात्यक्षिक आमच्या मुली दाखवणार आहेत.
या ठिकाणी दुसरे हे मंडळाचे काही सदस्य आहेत. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्ते, विश्वजित परदेशी.
बर, आता महाराणा प्रताप यांची जयंती मोठ्या उत्साहात या ठिकाणी दरवर्षी साजरी होते. विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. कशा प्रकारचे त्यांचे विचार समाजासाठी तुम्ही सांगाल?
समाजाला मदत करणे, प्रत्येक समाजाला घेऊन चालणे पुढं. भरपूर राजपूत समाज जे आहे आणि त्यानंतर जे दुसरा बाला बरोबर जर पूर्ण समाज आहे तो बी समाज असं घेऊन चालणे पुन्हा, हे त्यांची ही आहे. आणि पहिल्यापासूनच अं, जयंती आम्ही अं, ह्याच्यातच करतो, पूर्ण समाज एकत्र करूनच करतो सगळं. कुठल्याही समाजाचं असं हे नाही करत, पूर्ण समाज एकत्र करूनच आम्ही जयंतीचं नियोजन करतो सगळं.
आज महापुरुष पाहिलं तर एक जातीच्या चौकटीमध्ये अडकताना दिसून येतात. म्हणजे कोणतेही महापुरुष असताना महाराणा प्रताप, बाबासाहेब, शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे हे जातीच्या चौकटीमध्ये अडकताना दिसून येतात. ह्या महापुरुषांना किंवा राष्ट्रपुरुषांना जातीच्या चौकटीतून बाहेर काढणं कितपत गरजेचं वाटतं आपल्याला?
नाही, गरजेचं आहे ना. महापुरुष म्हणले की महापुरुष एकाचे नाही, पूर्ण समाजाचे महापुरुष आहे. त्यामुळे देशासाठी केलेलं कार्य, समाजासाठी केलेलं महापुरुषांचं त्यासाठी चौकटीच्या बाहेर काढणंच आहे. आणि आम्ही आता थोडक्यात आमचंच आता बघा ना उदाहरण, आम्ही कुठल्याही समाजाला असताना प्रत्येक समाजातला माणूस आमच्या सकाळी रक्तदान शिबिराच्या उद्घाटनाला होता, उद्या मिरवणुकीत असणार, जेवणाला सुद्धा असणार, सगळ्या कार्यक्रमाला असतोच.
म्हणजे प्रत्येक समाजातील एक मान सन्मान असतो.
हा, मान सन्मान सगळ्यांना, कुणाला नाही असं नाही.
महाराणा प्रताप हे काय फक्त एका कुठल्या विशिष्ट जातीचे नव्हते, हा संदेश एक जनमानसाचा रुजवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे.
हा, छोटासा प्रयत्न सगळे सगळे समाज मिळूनच करतो आम्ही. हम्म.
तर नक्कीच या ठिकाणी महाराणा प्रताप यांनी ज्या प्रकारे सर्वच जाती धर्मांना घेऊन त्यांचं राज्य चालवण्याचा प्रयत्न केला, त्याच अनुषंगाने या ठिकाणीही सर्व बहुजन समाजातील सर्वच जाती धर्मातील लोकांना घेऊन, नागरिकांना घेऊन जयंतीचा उत्सव हा करमाळ्यातील इत येथील जो समाज आहे तो, आता मी कुठल्याही एका विशिष्ट समाजाचं नाव नाही घेणार, कारण की येथील म्हणजे महाराणा प्रताप जयंती उत्सव मंडळ हे एवढंच म्हणेन, जेणेकरून सर्वच सर्वांना घेऊन हा जयंती उत्सव साजरा केला जातो. तरी येणाऱ्या काळामध्ये या महापुरुषांना जातीच्या चौकटीतून मुक्त करून अशाच प्रकारे विविध सामाजिक उपक्रम राबवणं गरजेचं आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी सहकारी विशाल परदेशी, सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.